नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा खानापूर नवीन येथील विद्यार्थिनी. मी कौसर. आज आपण सादर करीत आहोत 14वा धडा कवितेची ओळख एकांकिका. चला तर आपण सादर करूया. कवी लेखक आहेत, लेखिका आहेत शारदा दराडे. शारदा दराडे यांच्याबद्दल माहिती. शारदा दराडे 1979 विविध वृत्तपत्रे व मासिकातून लेखन. गाडग्यातील अमृतवाणी या काव्यसंग्रहात काही कवितांचे लेखन. सदर पाठ्यपुस्तकासाठी महाराष्ट्रातील शिक्षकाकडून मागवण्यात आलेल्या एकांकिकातून प्रस्तुत एकांकिकेची निवड करण्यात आली आहे. लेखिका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव चिलमाखा केंद्र मेहुणा राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
सुधीरला शाळेत काव्य प्रतिभा या विषयावर आधारित एक प्रकल्प शिक्षिका देतात. सुधीरचा हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी त्याच्या घरातील सर्वजण कवितेतून संभाषण करतात. लेखिकेने या काव्यरूपी संभाषणातील गंमत जम्मत प्रस्तुत एकांकिकेतून मांडली आहे.
मित्र, प्रकल्प म्हणजे काय सांगा बरं.
यापूर्वी शाळेत दिलेल्या प्रकल्पापैकी तुम्हाला कोणता प्रकल्प सर्वात जास्त करायला आवडला का ते लिहा. प्रकल्प पूर्ण करताना तुम्ही अनुभवलेला अविस्मरणीय अनुभव थोडक्यात सांगा.
शाळा सुटते, सुधीर घरी येतो, पण तो कोणाशीच बोलत नाही, विचारात गुंतलेला असतो.
अरे सुधीर, केव्हा आलात? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काय प्रतिभा वाढव म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे तुला हे?
आज शाळेत बाईने आम्हाला वाक्य प्रतिभा वाढण्यासाठी तुम्ही केलेला प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर तारे झालाय.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची, आपली काय आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काय प्रतिभा वाढवणं. त्यासाठी तू प्रयत्न करण्याचे आहेस, हेच सांगितलंय बाईंनी.
पण हे कसं करू?
अरे, काळजी करू नकोस. यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभाही वाढेल आणि कविता करणं, कवितेचं आकलन होणं म्हणजे काय हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून कवितेत संभाषण करायचं. ते तो कागदावरून उतरून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल अन त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धु आणि दूध घे बरं.
आजी, मी कागद आणि पेन घेतो. आपण आता सुरुवात करू.
आजी दिवा लावते व मोठ्याने शुभ करोती म्हणते.
घरामध्ये लावते, सजवतात. भाजी करते आता कांद्याची पात.
आता म्हाताऱ्याची वाटते वात, नको करू तू कांद्याची भाजी पात.
कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात खो.
हे माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान जवळी. ए सुधीर, आण रे इकडं दातांची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा, हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
खो खो असतात, बाबांची रात्रपाळी असते.
काय अगाई, पटकन खायला दे दे ना काही. मला ऑफिसला जाण्याची घाई, नाहीतर बॉस करू देणार नाही सही.
कसली गाय कसली हाय, आजीनं दिला चपाती दही.
काय गं बाई, कवितेची कमाल, बोलताना हसतात तोंडावर धरून रुमाल.
आता सोड रे घराचा पास, वापिसात जात का सावकाश.
बाबा ऑफिसला जातात, आजोबा फिरायला निघतात.
मला द्या आणि काठीची चप्पल, कोट्याचा जोडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला तर समजत नाही, तोडून ठेवता का ना काही.
आई, बाबावर चिडू नका, रागाचा सोडा तुम्ही हे का?
म्हणे रागाचा सोडा हे का, कामाचं काम मी घेतलाय ठेका. शिवणकाम शिकलीस पण बक्कल नावाला चिकलीस.
चिंता का माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण येते कुरडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेला बाजी सुटला वास.
रुसतो तेवढ्यात ताई येते. तिला हे वातावरण नवीन असते. विषय समजताच खो खो हसते, पण आनंदित होते व सहभागी होते.
बर का आजोबा आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई, आहे का घरात पिठाची सोजी?
सोजी तर तुला कशाला हवी, लाडू खातेस आणि कशी ठेवते कशाला?
चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
मिळून जेवण करतात. रात्री झाला आता झोपा, उघडू सकाळी कवितेचा खोपा.
उठल्यावर सुधीरला सर्वजण कामात दिसतात. सुधीर आईकडे जातो. सूर्य उगवला. झाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली आहे गारगार, आंघोळीचे पाणी केले गरम फार.
सुधीरला आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झाला उशीर तुला, झटपट आवर मला. आजोबांना द्या स्वेटर, मफलर आणि कान टोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी.
सुधीर आंघोळ करून आवरून येतो.
तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट, शब्दाचे यमक हवे नीट, तरच बनते कविता धीट.
परत येतात. कालचा विषय त्यांच्या लक्षात येतो. ते गालातल्या गालात हसतात, खुर्चीवर लेलून बसतात.
आलाय आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा.
मळत असते.
नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
दप्तर ठीक, नाहीतर कचऱ्याचं येईल त्यात पीक, टापटीपणा दररोज शिक.
आजी, आई खूप छान, मला कशाची नाही वाण, तुमच्या बाजू येते हिरव्याच्या पान.
बाबा होकार दर्शवतात. तेवढ्यात बाबा काही पुस्तके सुधीरच्या हातात देतात. सगळं पुस्तक, थोडे पुस्तक घेऊन.
कविताचा पाऊस, अशाने थोडीच पूर्ण होणार हौस. हे थोडासा कवितांचा मळा, वाचून लागेल तुला कवितांचा लळा.
कवितांची पुस्तके वाचतो, त्यात तल्लीन होऊन जातो. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान घरातील सर्वांना दिसते.
बाबा, आई, ताई, आजोबा आणि आजी असं सगळ्यांना वाचू किती कविता अंगणात उतरल्या हाती, त्या मी वेचू कशाने किती. शांताबाईची बाग अन सुटलीची गिरणी गिरणी, गर्वियाची गण अन बारणाची फुलराणी, चेतवण्याचे भावनेचे मोहने तुम्ही म्हणी.
टाळ्या वाजवतात व तो प्रकल्प लिहून शाळेत बाईंकडे सादर करतो.
हा माझा प्रकल्प पूर्ण झाला.
छान बेटा, छान.